वजन घटतंय पण नेमकं शरीरातून काय कमी होतंय? नमस्कार, तुमचं स्वागत आहे स्वस्थ आणि मस्त जगा या आपल्या आरोग्यदायी चॅनलवर. तर आज आपण एक खूपच महत्त्वाचा आणि गोंधळात टाकणारा विषय घेणार आहोत, weight loss versus fat loss. दोन्ही सेमच आहे की काही फरक आहे, आज जाणून घेणार आहोत डिटेलमध्ये. हॅलो, मी डॉक्टर स्वाती, हेल्थ कोच. कारण अनेक वेळा आपण म्हणतो 5 किलो वजन कमी झालं माझं, पण खरं सांगू वजन कमी होणं म्हणजेच फॅट कमी होणं असेल असं नाही. हो, खरंच सांगते. कारण वजन म्हणजे नेमकं काय, आपल्या शरीराचं वजन म्हणजे त्यात काय काय येतं, तर शरीराचं वजन is equal to पाणी प्लस चरबी प्लस स्नायू प्लस हाडं प्लस अवयव प्लस पचनातील अन्न. म्हणजेच वजन कमी झालं की यापैकी काहीतरी कमी झालंय, पण नक्की काय कमी झालंय हे कळायला हवं नाही का? फॅट लॉस कसा वेगळा आहे? फॅट लॉस म्हणजे शरीरात साठलेली अत्याधिक चरबी कमी करणं. याचे फायदे काय आहेत? तर सर्वात पहिलं आहे की बेली फॅट कमी होतं, म्हणजेच कंबर कमी होते, साईज घटते म्हणजे कपडे ढिले होतात, एनर्जी वाढते, साखर आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात येतं, परमनंट कायमचा वजन कमी होतं. वेट लॉस मात्र सगळ्याच गोष्टी गिळून टाकतं, जसं की पाणी, स्नायू, चरबी आणि सगळं. वजन कशामुळे कमी होऊ शकतं आणि त्याची लक्षणं काय हे आता जाणून घेऊयात. सर्वात प्रथम पाणी कमी होऊन वजन कमी होणं. साधारणपणे 1 ते 3 किलो अचानक वजन कमी होणं. लक्षणं दिसतात आपल्याला डोकेदुखी, थकवा येणं, गळून जाणं, तोंड कोरडं पडणं, लघवी पिवळी होणं, त्वचा सुरकुतणं, वजन अचानक कमी होणं. उदाहरणार्थ मी 3 दिवस डाएट केलं, 2 किलो माझं वजन कमी झालं, पण बहुतेक वेळा हे पाणी कमी झालेलं असतं. किंवा आजारपण जसे की डिहायड्रेशन, जुलाब, गॅस्ट्रो, उष्माघात यामध्ये पण होतं वेट लॉस. पण काय कामाचा तो वेट लॉस, पाणी कमी होऊन झालेला असतो तो. स्नायू कमी होणं म्हणजे मसल लॉस, हे तर सायलेंट किलर आहे. व्यायाम नसणं किंवा कार्डिओ एक्झरसाइज अतिप्रमाणात करणं, स्ट्रेंथ आणि स्ट्रेचिंग न करणं, सोबतच प्रोटीनयुक्त बॅलन्स डाएट न घेणं. मग यामध्ये काय लक्षणं दिसतात? तर ताकद कमी होणं, थोडंसं काम केलं तरी थकवा येणं, शरीर सैलसर वाटणं, व्यायाम करण्याची इच्छा न होणं, साईज कमी झाली तरी पोट मात्र दिसत राहणं, मेटाबॉलिझम स्लो होणं म्हणजे भूक कमी होणं. उदाहरण, वजन कमी झाले पण एनर्जीच नाही आता, ही शक्यता स्नायू कमी होऊन वजन कमी झाल्याची असू शकते. तिसरं आहे हाडं कमजोर होणं म्हणजेच बोन लॉस म्हणजेच ऑस्टिओपोरोसिस. हे जनरली खूप काळ शरीरावर केलेले चुकीच्या पद्धतीनं अत्याचारच आहेत. कमी खाणं आणि एक्झरसाइज नसणं धोकादायकच. तसेच अतिकाम किंवा अति व्यायाम सोबत कमी पोषणयुक्त किंवा अल्पाहार घेणं, याच्यामध्ये लक्षणं दिसतात. पाठदुखी, गुडघेदुखी, उभं राहिलं तरी थकवा येणं. वयामानानुसार हे अधिक धोकादायक असतं. चुकून पडल्यास फ्रॅक्चर होण्याचा धोका खूप मोठा. महिलांमध्ये वजन कमी करताना हाड मात्र नेहमी दुर्लक्षित केली जातात. तर चौथं आहे चरबी कमी होऊन वेट लॉस. यामध्ये काय लक्षणं दिसतात? तर सर्वात महत्त्वाचं असतं साईज कमी होते, कपडे सैल होतात, कमरेची मोजमाप कमी होतं, एनर्जी वाढते, थकवा कमी होतो, चेहरा ताजेतवाना दिसतो. उदाहरणार्थ माझं वजन 1च किलो कमी झालंय पण पॅन्टची साईज मात्र चांगलीच कमी झाली आहे. हा आहे शुद्ध फॅट लॉस. स्केलवरचं म्हणजे वजन काट्यावरचं वजन म्हणजे काही सत्य नाही. वजन काट्यावर 65 किलो पण एक व्यक्ती फॅटमध्ये 35% आहे आणि दुसरी आहे 20%. दिसायला, एनर्जीमध्ये आणि फिटनेसमध्ये जमीन आसमानचा फरक. फॅट हे कापसासारखं असतं, आकाराने मोठं पण वजनाने मात्र हलकं व मसल्स स्नायू दगडासारखे असतात. आकाराने दिसायला लहानच पण वजनाने मात्र भारी. म्हणूनच फक्त वजन बघू नका, बघा कमरेचे माप, तुमच्या कपड्यांची साईज, एनर्जी लेवल, ताकद, झोप किती तुमची सुधारली आहे. योग्य फॅट लॉस कसा साधायचा? तर यासाठी फक्त व्यायामच नाही तर इतर गोष्टीकडेही आपलं लक्ष द्यावे लागते. जसे की एक आहे प्रोटीनयुक्त आहार स्नायू टिकवण्यासाठी, दुसरं आहे वजन वाढणार नव्हे पण वजन सांभाळणारी व्यायाम योजना, म्हणजे फक्त कार्डिओ नाही तर स्ट्रेंथ, कार्डिओ आणि स्ट्रेच याचं योग्य कॉम्बिनेशन. हळूहळू वजन कमी होऊ द्या, आठवड्याला अर्धा ते 1 किलो झालं तरी चालेल. स्लो, स्टेडी अँड बॅलन्समध्ये वेट लॉस करा, म्हणजेच फॅट लॉस करा. भरपूर पाणी प्या, झोप नीट घ्या, 7 ते 8 तासाची अखंडित गाढ झोप याकडे दुर्लक्ष करू नका. क्रॅश डाएट टाळा, यामुळे पाणी आणि स्नायूच कमी होतात, फॅट लॉस नाही. शेवटी काय लक्षात ठेवायचं, वेट हा फक्त नंबर आहे. Weight is just a number. Fat loss ही गुणवत्ता आहे. तुमचं लक्ष पातळ नव्हे, फिट होणं असावं. स्नायू वाढावेत, हाडांची मजबूती टिकावी, हे नेहमी लक्ष असावं आपलं. तुमचं वजन नाही तर तुमचं आरोग्य बोललं पाहिजे.
पॅन्ट किंवा ड्रेसची साईज, स्टॅमिना, एनर्जी हे खरे निकष आहेत तुमचे आरोग्याचे, स्वस्थ असण्याचे. जर तुम्हालाही तुमचा फॅट लॉस योग्य प्रकारे करायचं असेल, म्हणजेच ताकद, हाडं, स्नायू सांभाळून, तर स्वस्थ आणि मस्त जगा या माझ्या सायन्स बेस्ड फिटनेस चॅनलमध्ये नक्की सामील व्हा. पुन्हा भेटू एक नवा आरोग्याचा विषय घेऊन, जो की सायन्स बेस असेल. तोपर्यंत स्मार्ट व्हा, हेल्दी राहा, स्वतःवर प्रेम करा, स्वतःसाठी वेळ काढा, स्वस्त आणि मस्त जगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे पुढील व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.